मित्रांनो, उन्हाळा आला की तो त्याचबरोबर खूप साऱ्या समस्यांना पण घेऊन येतो. उन्हाळ्यामध्ये येणारा हा घामाचा वास हा खूप जास्त त्रासदायक असतो आणि त्यापेक्षा पण जास्त लाजीरवाणं गोष्ट आहे ती म्हणजे याचा दुर्गंध. अंडर आर्म्स किंवा हातापायाला येणाऱ्या घामाच्या वासामुळे आपल्याला लाज वाटते आणि हे फक्त लाजीरवाणी बाब नसून एक चिंताजनक गोष्ट आहे, कारण हे खूप साऱ्या फंगल इन्फेक्शनला आमंत्रण देऊ शकतं. उन्हाळ्यात घाम येणं हे अगदी नॉर्मल आहे मित्रांनो, पण हा घाम पूर्णपणे दुर्गंधरहित असतो, म्हणजे यातून कुठल्याही प्रकाराचा वास येत नाही. पण जेव्हा हा घाम त्वचेवरच्या बॅक्टेरियासोबत मिळतो तेव्हा त्याचा वास येऊ लागतो. तर मित्रांनो, अशाच काही घरगुती उपाय करून तुम्ही उन्हाळ्यामध्ये घामापासून येणाऱ्या दुर्गंधीपासून सुटका मिळवू शकता. हो मित्रांनो, चला आता आपण एक एक करून कुठले उपाय आहेत ते जाणून घेऊयात. मित्रांनो, सगळ्यात आधी आहे ते म्हणजे बेकिंग सोडा. मित्रांनो, बेकिंग सोडा घामापासून येणाऱ्या वासाला दूर करण्यामागे एक महत्त्वपूर्ण भूमिका साकारतो. बेकिंग सोडा, पाणी आणि लिंबाचा रस तुम्ही एकत्र करून त्याची पेस्ट तयार करून घ्या आणि त्या पेस्टला अंडर आर्म्सवर तुम्ही अप्लाय करा. 10 मिनिटे ते तसेच ठेवा आणि 10 मिनिटानंतर जेव्हा हे सुकून जाईल तेव्हा त्याला तुम्ही साध्या पाण्याने धुवून टाका. याने घामाच्या वासापासून सुटका मिळायला तुम्हाला खूप मदत होईल. मित्रांनो, बेकिंग सोडा आणि पावडरचं तुम्ही मिश्रण बनवून त्याला अंडर आर्म्सवर आणि पायावर देखील 10 मिनिटे लावून ठेवू शकता आणि नंतर तुम्ही ते स्वच्छ पाण्याने धुवून घ्या. याने पण तुम्हाला घामापासून आणि घामाच्या दुर्गंधीपासून नक्कीच सुटका मिळेल. मित्रांनो, आता आपण बोलणार आहोत बटाट्याबद्दल. हो मित्रांनो, घामाचा वास येणाऱ्या भागावर जर तुम्ही कच्च्या बटाट्याचे काप रगडले तरी देखील तुम्ही याच्या वासापासून वाचू शकाल. मित्रांनो, नंतर आहे ती म्हणजे तुरटी आणि पुदिना. मित्रांनो, जेव्हा आंघोळीला जाता तेव्हा आंघोळीच्या पाण्यामध्ये अर्धा चमचा तुरटी आणि पुदिन्याचे पाणी व्यवस्थित रगडून टाका आणि ते नीट मिक्स करून घ्या आणि थोडा वेळ हे पाणी तसंच ठेवा आणि नंतर त्याच पाण्याने तुम्ही आंघोळ करा. यामुळे तुम्हाला थंडावा तर मिळेलच, पण त्याचबरोबर तुम्ही खूप जास्त फ्रेश फील कराल आणि तुम्ही वासापासून पण वाचाल. मित्रांनो, नेक्स्ट उपाय आहे तो म्हणजे गुलाबजल, म्हणजेच आपलं रोज वॉटर. आंघोळीच्या पाण्यात जर तुम्ही गुलाबजल टाकाल तर त्याने तुम्हाला नॅचरल थंडपणा आणि कोमल त्वचा मिळते. त्याचबरोबर 2 थेंब टी ट्री ऑइल आणि 2 चमचे गुलाबजल मिसळून तुम्ही याला कापसाच्या मदतीने अंडर आर्म्सवर लावल्याने तुम्हाला घामापासून नक्कीच सुटका मिळू शकते. मित्रांनो, केसामधून येणाऱ्या घामाच्या वासापासून जर तुम्हाला मुक्ती मिळवायची असेल तरी देखील तुम्ही पाण्यामध्ये गुलाबजल आणि लिंबाचा रस मिसळा, ते केसांना तुम्ही लावा आणि त्यानंतर अर्ध्या तासाने तुम्ही तुमचे केस हे स्वच्छ धुवून घ्या. याने जो केसांमधून येणारा वास होता तो घामाचा वास देखील याने येणार नाही. मित्रांनो, आता काही असे सजेशन आहेत ज्यावर जर तुम्ही विशेष लक्ष दिले तर तुम्ही घामाच्या वासाला स्वतःपासून आपोआपच दूर ठेवाल. मित्रांनो, रात्री जेवणाआधी टोमॅटोचा ज्यूस नक्की प्या. टोमॅटो हा घामाचा वास ज्या बॅक्टेरियामुळे येतो त्या बॅक्टेरियाला संपवतो.
मित्रांनो, खाण्याचे जे आपले पान असतं ते आणि आवळा याला तुम्ही बारीक करून त्याची पेस्ट तयार करून घ्या आणि त्या पेस्टला तुम्ही अंडर आर्म्सवर 10 मिनिटे लावून ठेवा आणि त्यानंतर तुम्ही आंघोळ करा. याने तुम्ही बघाल की जो दुर्गंध येत होता तो बंद होईल. त्याचबरोबर जेव्हा तुम्ही आंघोळ करता तेव्हा रात्रीच तुम्ही त्या पाण्यामध्ये लिंबाचा जो पाला असतो तो स्वच्छ धुवून टाकून ठेवा आणि नेक्स्ट डेला या पाण्याने तुम्ही आंघोळ करून घ्या. तुम्ही फक्त घामाच्या या समस्येपासूनच नाही तर जर तुम्हाला काही इन्फेक्शन असतील, स्किन इन्फेक्शन असतील तरी देखील तुम्ही त्याच्यापासून दूर राहू शकाल. मित्रांनो, तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये 1 तासापूर्वी संत्र्याची साल टाकून ठेवा किंवा लिंबाची साल पण तुम्ही वापरू शकता. आता त्यानंतर त्याच पाण्याने आंघोळ करा. तुम्ही बघाल की तुमचं शरीर खूप जास्त वेळासाठी थंड आणि फ्रेश राहील. आणि त्याचबरोबर या गोष्टीकडे पण लक्ष द्या की जेव्हा आपण आंघोळ करतो तेव्हा नेहमी रगडून स्वच्छ अशी आंघोळ करावी. आता रगडणे म्हणजे अगदीच ब्रश किंवा दगडाने नाही, पण स्वतःच्या हाताने जिथे जास्त घाम येतो किंवा जास्त वास येतो अशा ठिकाणी व्यवस्थित रगडून स्वच्छ करा. याने घाण तर साफ होईलच, पण त्याचबरोबर जर बॅक्टेरिया असतील तर ते देखील निघून जातील आणि घामाच्या दुर्गंधीपासून तुम्ही सुटका मिळवू शकता. आणि हा दुर्गंधीपासून सुटका मिळवण्याचा सगळ्यात सोपा आणि स्वस्त असा उपाय आहे. मित्रांनो, आता बोलूयात काही टिप्सबद्दल. जेव्हा खूप जास्त गरमी वाढते तेव्हा प्रयत्न करा की तुम्ही वरती तर कॉटन घालालच, पण त्याचबरोबर जर पॉसिबल असेल तर तुम्ही तुमचे अंडरगार्मेंट्स जे आहेत ते पण कॉटनचेच वापरा, कारण कॉटन जो असतो तो घामाला शोषून घेतो आणि यामुळे वास तर लांबच राहील, पण तुम्ही खूप जास्त कम्फर्टेबल राहाल. दुसरं म्हणजे उन्हाळ्यामध्ये रोज कपडे बदला. जेवढे जास्त हलके कपडे आणि मोकळे कपडे घालता येईल तेवढं चांगलं, कारण याने घामाची समस्या पण दूर राहील, इन्फेक्शन कुठले होणार नाही आणि तुम्ही अगदी कम्फर्टेबल राहाल. उन्हाळ्यामध्ये घामापासून वाचण्यासाठी तुम्ही डिओड्रंटचा देखील वापर करू शकता, पण हो लक्षात ठेवा, तुम्ही डिओड्रंट वापरत आहात त्याचा फ्रेग्रन्स हा सॉफ्ट असला पाहिजे, म्हणजे सॉफ्ट फ्रेग्रन्सवाले डिओड्रंट वापरा, कारण स्ट्रॉंग डिओड्रंट जर तुम्ही वापरत असाल तर त्याने तुमच्या त्वचेची आग वाढू शकते किंवा काही सेन्सिटिव्ह रिॲक्शन पण होऊ शकतात आणि यामुळे तुमची त्वचा देखील खराब होऊ शकते. खास करून आपले अंडर आर्म्स असतात यावर डाग पडतात. तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही महागडे डिओड्रंट सोडून आरामात एखादं चांगलं आणि स्वस्त असं टाल्कम पावडर देखील यूज करू शकता आणि त्यापेक्षा पण स्वस्त हवं असेल तर तुम्ही अत्तरचा देखील वापर करू शकता. हे खूप जास्त स्वस्त आणि फायदेमंद आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही उन्हाळ्यामध्ये घामाच्या दुर्गंधीला हे काही घरगुती उपाय वापरून तुम्ही घामाच्या वासाला अलविदा करू शकता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.